मंडळी नमस्कार. मंडळी, येत्या चार जूनला लोकसभेचा निकाल लागेल. भाजप प्रणित महायुतीचं सरकार पुन्हा येईल का, मोदी पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील का, की इंडिया आघाडीचं सरकार स्थापन होईल, राहुल गांधी पंतप्रधान होतील, की देशाच्या राजकारणात पुन्हा काही वेगळं स्थिती येईल, अशा अनेक उलटसुलट चर्चा सध्या जोरदार सुरू आहेत. महाराष्ट्रात इंडिया आघाडीचे तीन पक्ष एकत्र येऊन महाविकास आघाडी स्थापन करत लोकसभा निवडणूक लढवल्या. ठाकरे गट अर्थात ठाकरेंची सेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस असं महाविकास आघाडी झाली आणि या तीनही पक्षांनी अतिशय जोरदार पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुका लढवल्या. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या फुटीनंतर शरद पवारांचं घड्याळ हे चिन्ह अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळालं आणि तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह शरद पवारांना मिळालं. या चिन्हावर शरद पवारांनी लोकसभा निवडणूक लढवल्या. दहा जागांवर त्यांनी महाराष्ट्रात उमेदवार दिले. त्यामुळे या दहा जागांपैकी किती जागांवर शरद पवारांचे उमेदवार विजयी होतील हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मंडळी नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत News Tapu. मंडळी, राष्ट्रवादीने लढवलेल्या दहा जागांचा जर विचार केला तर सगळ्यात आधी आपण आढावा घेणार आहोत बारामती या मतदारसंघाबद्दल. बारामती म्हणजे पवार साहेबांचं होम ग्राउंड. इथं supriya sule विरुद्ध राष्ट्रवादी Ajit pawar गटाच्या सुनेत्रा पवार असा सामना झाला. या सामन्याची देश विदेशात मोठी चर्चा झाली. त्यामुळे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर Ajit pawar आणि शरद पवार या दोघांच्याही वर्चस्वाची ही लढाई असून ही लढाई अतिशय अटीतटीची झाली. अजित पवारांच्या मागे पूर्ण महायुतीची ताकद होती तर supriya sule यांच्या पाठीमागे पवार कुटुंबियांची ताकद होती. त्यामुळे एकंदरच शरद पवारांची कारकीर्द, त्याच बारामतीसाठीचं त्यांचं बारामतीसाठीचं योगदान या गोष्टी पाहता इथल्या लोकमताचा कौल हा supriya sule यांच्या बाजूने राहील असा अंदाज स्थानिक पत्रकार आणि नागरिक व्यक्त करत आहेत. कारण शरद पवार यांच्याविषयीची सहानुभूती त्यामागे असल्याचं बोललं जाते. यानंतरचा मतदारसंघ जिथं राष्ट्रवादी शरद पवारांचा उमेदवार जिंकून येऊ शकतो तो म्हणजे Beed loksabha. Beed loksabha मतदारसंघात राष्ट्रवादीच्या bajrang sonawane विरुद्ध भाजपच्या पंकजा मुंडे यांच्यात सामना झाला. खरं म्हणजे या लढतीमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पाहायला मिळाला. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्याभोवती बीडचं राजकारण चांगलंच तापलं होतं. बीड लोकसभा मतदारसंघात यावेळी मोठ्या प्रमाणात मतदानही झाल्याचं बोललं जाते. सुमारे सत्तर टक्के इतकं मतदान याची नोंद झाल्याचं बोललं जात आहे. शरद पवारांनी आणि राष्ट्रवादीच्या इतर नेत्यांनी bajrang sonawane यांच्यासाठी जोरदार प्रचार केला तर पंकजा मुंडे यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून भाजपच्या बड्या नेत्यांनी प्रचार केला. या अटीतटीच्या सामन्यात मराठा आणि मुस्लिम मतदारांची एकत्रित मतं लक्षात घेतली तर bajrang sonawane यांच्यासाठी इथला कौल निर्णायक ठरू शकतो असं राजकीय तज्ज्ञ आता सांगतायत. मंडळी, यानंतरची जागा म्हणजे dindori loksabha. भाजपच्या डॉक्टर भारती पवार विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे Bhaskar bhagare असा सामना झाला. डॉक्टर भारती पवार यांच्या विरोधात असणारी नाराजी तसंच कांद्याचा प्रश्न या मतदारसंघात विशेष राजकारण तापवणारा ठरला. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नेत्यांनीही शरद पवार यांच्या पक्षाच्या उमेदवाराचं काम केल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे इथून Bhaskar bhagare हे विजयी होऊ शकतात असं चित्र दिसत आहे. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे bhiwandi loksabha. भाजपचे कपिल पाटील विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे Suresh mhatre उर्फ balaya mama असा इथला सामना झाला. कपिल पाटील यांच्या विरोधात नाराजी असल्याचं तसंच निलेश सांबरे या जय जिजाऊ संघटनेच्या उमेदवारामुळे कपिल पाटील यांच्या मतांमध्ये विभागणी झाल्याचं बोललं जात आहे. तसंच मुस्लिम आणि दलितांची एकत्रित मतं Suresh mhatre यांच्या पारड्यात गेल्याचं बोललं जाते. त्यामुळे Suresh mhatre उर्फ balaya mama हे राष्ट्रवादीचे उमेदवार इथून निवडून येतील असा अंदाज आता व्यक्त केला जात आहे. मंडळी, यानंतर विदर्भातला मतदारसंघ म्हणजे wardha loksabha मतदारसंघ आणि या मतदारसंघात भाजपचे रामदास तडस विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे amar kale यांच्यात हा सामना झाला. तडस हे गेल्या दोन टर्म पासून या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. भाजपनं तिसऱ्यांदाही त्यांना संधी दिली, त्यामुळे तडस यांच्या विरोधात निर्माण झालेली अँटी इन्कम्बन्सी तसंच त्यांनी शेतकऱ्यांना केलेली मारहाण, त्यांच्या सुनेने केलेले छळाचे आरोप आदींमुळे तडस यांच्या लोकप्रियतेमध्ये घट झाल्याचं बोललं जाते. काळे यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जोरदार प्रचारसभा घेतल्या, त्यामुळे या मतदारसंघात amar kale यांच्या बाजूने कौल जाऊ शकतो असं एकंदरच या मतदारसंघातल्या वातावरणावरून कळत आहे. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे अहमदनगर लोकसभा. खरं तर भाजपच्या सुजय विखे विरुद्ध राष्ट्रवादीच्या Nilesh lanke यांच्यात अटीतटीच्या सामन्याची राज्यभरात मोठी चर्चा झाली. विखे कुटुंबाचं नगर जिल्ह्यावर असणारं वर्चस्व, सहकार आणि संस्थांच्या निर्मितीतून त्यांनी निर्माण केलेलं जाळं आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना झाला. मोदी यांच्यापासून अनेक बड्या नेत्यांनी विखे यांचा प्रचार केला, तर लंके यांच्यासाठी कोविडमधलं त्यांनी केलेलं काम, सर्वसाधारण घरातला सर्वसाधारण उमेदवार, यामुळे लंके अल्पावधीत या मतदारसंघात प्रसिद्ध झाले आणि लोकांचा पाठिंबा त्यांना देखील मिळाला. sharad pawar, supriya sule, जयंत पाटील आणि आदी राष्ट्रवादींच्या नेत्यांनी लंके यांचा प्रचार केला, त्यामुळे विखे यांना कुठेतरी हा मतदारसंघ यावेळी कठीण गेल्याचं बोललं जातंय. त्यामुळे या मतदारसंघात देखील Nilesh lanke हे राष्ट्रवादीचे उमेदवार जिंकून येऊ शकतात असा अंदाज आता बांधले जात आहेत. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे shirur loksabaha. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विद्यमान खासदार डॉक्टर amol kollhe विरुद्ध राष्ट्रवादी Ajit pawar गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील असा सामना झाला. आढळराव पाटील खरं तर शिवसेनेचे नेते होते. निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी Ajit pawar गटात प्रवेश केला, तर amol kollhe हे शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ राहिले. राष्ट्रवादीच्या नेत्या supriya sule, जयंत पाटील, शरद पवार आदी बड्या नेत्यांनी शिरूरमध्ये विशेष लक्ष दिलं. सुरुवातीला amol kollhe हे काहीसे बॅकफूटवर होते, मात्र अंतिम काही दिवसात त्यांनी त्यांचा गेम फिरवला असल्याचं बोललं जातंय. माळी समाजाचं मतदान अधिक राष्ट्रवादीचं मतदान घेण्यात कोल्हे यशस्वी झाले असून आढळराव यांचं पक्षांतर, त्यामुळे त्यांना इथं फटका बसू शकतो असं राजकीय तज्ज्ञ आता सांगतायत. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे satara loksabha. या मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे shrikant shinde विरुद्ध भाजपचे उदयनराजे भोसले असा सामना झाला. खरं म्हणजे उदयनराजे यांची राज्यसभेमध्ये असणारी खासदारकी असून दोन वर्ष अजून शिल्लक आहे. shrikant shinde यांच्या उमेदवारीनंतर उदयनराजे यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आली. भाजपनं अनेक दिवस उमेदवार घोषित करण्यासाठी उशीर घेतल्यानं विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील, शरद पवार, काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात आदी नेत्यांनी shrikant shinde यांचा प्रचार केला, तर उदयनराजे भोसले यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्यापासून अनेक भाजपच्या बड्या नेत्यांनी प्रचार केला.
मात्र राष्ट्रवादीकडून मान गादीला आणि मत राष्ट्रवादीला असा प्रचार केला गेला. त्यामुळे या मतदारसंघातली लढत ही अटीतटीत झाल्याचं बोललं जातंय. खरं म्हणजे Ajit pawar यांच्या महायुतीच्या समावेशानं महायुतीमध्ये साताऱ्यामध्ये अतिशय मजबूत स्थितीमध्ये महायुती होती. Ajit pawar गटाचे चार आमदार हे महायुतीत असल्यानं उदयनराजे भोसले यांना मोठी ताकद मिळणार होती. मात्र पदाधिकारी आणि मतदार हे sharad pawar यांच्या पक्षाच्या पाठीमागे राहिल्याचं आता बोललं जाते. त्यामुळे shrikant shinde इथून विजयी होतील असा अंदाज आता व्यक्त केला जात आहे. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे madha loksabha. भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादीचे dhayrishil mohite पाटील असा सामना झाला. खरं तर लोकसभेच्या तोंडावर मोहिते यांनी भाजपमधून sharad pawar यांच्या पक्षात प्रवेश करत या मतदारसंघातलं राजकारण फिरवलं. धनगर नेते जानकर, रामराजे निंबाळकर यासारख्या मोठ्या नेत्यांचं पाठबळ हे dhayrishil mohite यांच्या पाठीमागं होतं असं देखील बोललं जातंय. मोहिते पाटील गट, निंबाळकर गट हे सोलापूर जिल्ह्यात महत्त्वाचे मानले जातात. मात्र रणजितसिंह निंबाळकर यांच्याबद्दल मतदारसंघात निर्माण झालेली नाराजी या विरोधात माढ्यातल्या लोकांनी मतदान केल्याचं आता बोललं जातंय. त्यामुळे विजयसिंह मोहिते पाटील, sharad pawar, सुशीलकुमार शिंदे यांच्या तिघांच्या एकत्रित प्रयत्नाने या जागेवर राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा विजय होऊ शकतो असे अंदाज आता बांधले जात आहेत. मंडळी, यानंतर raver loksabha मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या Shriram Patil विरुद्धचा भाजपच्या रक्षा खडसे यांच्यात हा सामना झाला. एकनाथ खडसे यांच्या संभाव्य भाजपा प्रवेशाच्या निमित्तानं रक्षा खडसे यांची ताकद या मतदारसंघात निश्चितच वाढली. भाजप नेते गिरीश महाजन यांनी देखील या मतदारसंघात वैयक्तिक लक्ष घातलं असून भाजपचे नितीन गडकरी, सुधीर मुनगंटीवार, देवेंद्र फडणवीस आदी नेत्यांनी रक्षा खडसे यांचा प्रचार केला. तर Shriram Patil यांच्यासाठी sharad pawar, जयंत पाटील आदी राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्यांनी प्रचार केला. त्यामुळे इथला सामना हा भाजप विरुद्ध राष्ट्रवादीच्या उमेदवारात फिफ्टी फिफ्टी असल्याचं बोललं जातंय. तर मंडळी, या दहा जागांवर राष्ट्रवादीने लोकसभेचे उमेदवार दिले होते आणि जवळपास सगळ्या जागांवर शरद पवारांच्या उमेदवारांच्या विजयाची शक्यता व्यक्त केली जाते. तुम्हाला काय वाटतं की शरद पवारांचे किती उमेदवार जिंकून येतील याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.